त्या मुली मला एकदम जवळच्या आहेत.
जवळच्या म्हणजे?
जवळच्या म्हणजे जवळजवळ घरातल्याच आहेत.
तुमचं बोलणंच काही मला कळत नाही.
तर काय, मी ज्या बंगल्यात राहतो ना त्या बंगल्याच्या मालकीणबाईच्या त्या भाच्या आहेत.
ते ठीक आहे हो, पण हातात हात घेऊन नखं पाण्याची काय गरज होती? उद्या कोणी लिपस्टिक मागितली तर तुम्ही?
ओठ मुळीच हातात घेणार नाही, कारण कुठल्या ओठाला कुठली लिपस्टिक चांगली दिसते हे मला दुरून सुद्धा चांगलं कळतं. आता तुम्ही लावलेली ही शेड तुम्हाला चांगली दिसेल असं मी मागच तुम्हाला सुचवलं होतं. मॅडम तुम्ही फार सुंदर दिसता हो.
<clears throat> मला आधी सांगा, त्या मुली खरोखरच मालकिणीच्या भाच्या होत्या?
हो ना, एकीचं नाव सुषमा आणि दुसरीचं नाव मनीषा. आणि मालकीणबाई आहेत ना, त्यांचं नाव लीलाबाई काळभोर. पाषाण रोडला त्यांचा मोठा बंगला आहे, जाऊन तुम्ही खात्री करून घेऊ शकता ना.
ऑल राईट, ऑल राईट, तुम्ही जाऊ शकता, पण लक्षात ठेवा, बायकांशी जरा सांभाळून बघा. त्यांच्याशी सलगीनं वागलेलं सेल्समन म्हणून बरं दिसत नाही आणि मलाही ते आवडत नाही.
हो जातो ना, मी जातो.